आपली नागरी सहकारी पतसंस्था भंडारा चौथी वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोज रविवारला सकाळी 11 वाजता. स्थळ संत तुकाराम सभागृह, भंडारा. आपली नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित भंडारा या संस्थेची चौथी वार्षिक सभा दिनांक 17 ऑगस्ट 2025ला रविवारी सकाळी 11 वाजता संत तुकाराम सभागृह भंडारा येथे आयोजित करण्यात आली आहे. या सर्वसाधारण सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष के झेड शेंडे राहणार असून या सभेत पुढील विषयावर विचार विनिमय व ठराव संमत केले जाणार आहेत. तरी आपली नागरी सहकारी पतसंस्थेच्या सभासदांनी या सभेला उपस्थित राहावे. या सभेतील प्रमुख विषय: दिनांक 1/9/2024ला झालेल्या तृतीय वार्षिक सभेचे कार्यवृत्त वाचून कायम करणे. 2. दिनांक 31 मार्च 2025चे जमा खर्च, नफा तोटा व ताळेबंद पत्रकास मंजुरी देणे. 3. सन 2024-25चे अंकेक्षण दोष दुरुस्ती अहवालाचे वाचन करणे व त्यास मंजुरी देणे. 4. सन 2025-26च्या अंकेक्षणाकरिता लेखापरीक्षक नियुक्तीला मान्यता देणे. 5. सन 2025-26चे वार्षिक अंदाजपत्रक मंजूर करणे. 6. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 कलम 75(2) नुसार संचालकांना व त्यांच्या कुटुंबियांना दिलेले कर्ज व वसुली पत्रकाची नोंद घेणे. 7. माननीय अध्यक्षांच्या परवानगीने वेळेवर येणारे विषय. या महत्त्वपूर्ण विषयांवर या सभेत चर्चा केली जाणार आहे. सभासदांना महत्त्वाची सूचना: गणसंख्येअभावी सभा तहकूब झाल्यास त्या दिवशी त्या ठिकाणी अर्ध्या तासानंतर सभा घेण्यात येईल. त्यावेळी गणसंख्येची आवश्यकता राहणार नाही. सभासदास काही प्रश्न विचारायचे असल्यास आमसभेच्या 3 दिवसाच्या आधी संस्थेच्या मुख्य कार्यालयात लेखी कळवावे. वेळेवर विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देणे बंधनकारक राहणार नाही. सभासदांनी आपले वारस संस्थेमध्ये नोंदवून घ्यावे. ज्या सदस्यांचे भाग प्रमाणपत्र नेले नाही त्यांनी आपले प्रमाणपत्र संस्थेच्या कार्यालयामधून घेऊन जावे. प्रत्येक संस्था सभासदांनी संस्थेमध्ये व्यवहार सुरू करून सक्रिय सभासद व्हावे. संस्थेचा अहवाल प्रत्येक सभासदापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. तरी अहवाल न मिळाल्यास संस्थेच्या कार्यालयातून व्यक्तिशः येऊन घेऊन जावे. तरी चौथ्या वार्षिक सर्वसाधारण सभेला उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थेचे अध्यक्ष किशन शेंडे, उपाध्यक्ष वामन गोंधळे, संचालक सदानंद इल्मे, पांडुरंग कुंडे, कृष्णा मस्के, रजत ब्राह्मणकर, प्रभाकर कळंबे, नरेश मेश्राम, umeshsinganjude, गौरव सार्वे, श्रीकांत कुंभारे, संचालिका दीपाली इल्मे व स्वाती झंझाळ यांनी केले आहे. तसेच कर्मचारी वर्ग व्यवस्थापक विजी धोटे, लिपिक हर्षा ठवकर, लिपिक प्रगती ठाकरे व लोकेश देवारे यांनी केले आहे. तरी आपली नागरी सहकारी पतसंस्थेच्या सभासदांनी सभेला उपस्थित राहावं.